नमस्कार. आपलं पचन जर बिघडलेलं असेल तर पूर्ण दिवस खराब जातो, नाही का? पण काळजी करू नका. आज आपण आतड्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी काही अगदी सोपे आणि शंभर टक्के नैसर्गिक उपाय पाहणार आहोत, जे आपण आजपासूनच सुरू करू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. बऱ्याचदा असं होतं की खाल्लेलं अन्न पचत नाही, पोट फुगल्यासारखं किंवा गच्च झाल्यासारखं वाटतं, किंवा मग जेवण झालं की लगेच वॉशरूमला जावं लागतं. जर यापैकी काहीही होत असेल तर हे आतडी कमकुवत झाल्याचं लक्षण असू शकतं. म्हणूनच आजचा हा विषय शेवटपर्यंत नीट समजून घ्या. चला, सगळ्यात आधी हे पाहूया की आपलं शरीर आपल्याला काय संकेत देतं. म्हणजे कमकुवत आतड्यांची नेमकी लक्षणं तरी काय आहेत? अनेकदा आपण या लक्षणांना किरकोळ समजून त्याकडे दुर्लक्ष करतो, पण तसं करायला नको.
आता इथे बघा, अन्न नीट न पचणं, सतत पोट फुगलेलं राहणं किंवा दिवसातून तीन चार वेळा जुलाब होणं. ही लक्षणं काय सांगतात? ही सांगतात की आपलं शरीर अन्नातून पोषक तत्व व्यवस्थित शोषून घेऊ शकत नाहीये. आणि याचा परिणाम काय होतो? आपण कितीही चांगलं पौष्टिक खाल्लं तरी शरीराला ताकदच मिळत नाही.
बरं, आता ह्या लक्षणांकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर पुढे जाऊन काय गंभीर धोके होऊ शकतात आणि या सगळ्यामागे मूळ कारणं काय आहेत यावर एक नजर टाकूया. हे घाबरवण्यासाठी नाहीये, तर फक्त जागरूक राहण्यासाठी आहे.
हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. जर पचनाची समस्या खूप काळ राहिली तर अल्सर, आतड्यांना सूज येणं, I B S सारखे आजार होऊ शकतात. इतकंच नाही तर काही संशोधनानुसार पोट, यकृत किंवा मोठ्या आतड्याच्या कॅन्सरचा धोकाही वाढू शकतो. म्हणून समस्येच्या मुळाशी जाणं आणि त्यावर वेळीच उपाय करणं हेच शहाणपणाचं आहे.
तर मग प्रश्न येतो की आपली आतडी मुळात कमकुवत होतातच का? यामागे मुख्यत्वे तीनच कारणं आहेत जी आपल्याला बदलायची आहेत. ती म्हणजे आपला आहार, आपल्या काही चुकीच्या सवयी आणि आपली आजकालची जीवनशैली.
चला, पहिल्या आणि सगळ्यात मोठ्या कारणाबद्दल बोलूया, आपला आहार. मैदा, पिझ्झा, बर्गरसारखं जंक फूड, पाव बिस्किटांसारखी बेकरी उत्पादनं, हे सगळे पदार्थ आतड्यांच्या आतल्या नाजूक त्वचेला अक्षरशः ओरवाळून काढतात. का? कारण ते पचायला खूप जड आणि चिकट असतात.
हे वाक्य बघा, अगदी बरोबर आहे. जरा विचार करा, आपली आतडी म्हणजे जवळपास चोवीस फूट लांब पाईपलाईन आहे. आता या पाईपलाईनमध्ये जर सतत असे चिकट पदार्थ अडकत राहिले तर काय होईल? तिथेच अन्न सडेल, विषारी वायू तयार होतील आणि मग पोट फुगल्यासारखं वाटेल.
आता वळूया दुसऱ्या कारणाकडे, म्हणजे आपल्या चुकीच्या सवयी. जेवायच्या वेळा न पाळणं, रात्री अपरात्री जेवणं आणि सगळ्यात वाईट म्हणजे जेवल्या जेवल्या आडवं होणं. या सगळ्यामुळे काय होतं? पचनक्रिया मंदावते आणि पोटात ॲसिडिटी वाढते.
आणि तिसरं कारण आहे आपली जीवनशैली. जर दिवसभर एका जागी बसून काम असेल, व्यायामाचा अभाव असेल, तर आपल्या आतड्यांच्या पाईप्सची लवचिकता कमी होते. त्या कडक होतात आणि मग अन्न पुढे सरकवायला त्यांना त्रास होतो. यासोबतच ताणतणाव आणि वाढतं वय यांचाही परिणाम होतोच.
ठीक आहे, आतापर्यंत आपण कारणांतर समजून घेतली, पण चांगली बातमी ही आहे की यावरचे उपाय आपल्या घरात, आपल्या स्वयंपाकघरातच आहेत.
आता आपण तीन सोप्या पायऱ्या पाहणार आहोत, ज्यांनी आपण आपल्या पचनसंस्थेला पुन्हा एकदा मजबूत आणि निरोगी बनवू शकतो. योग्य आहार, योग्य सवयी आणि आतड्यांची स्वच्छता. चला तर मग आपल्या पहिल्या आणि सगळ्यात शक्तिशाली उपायाकडे वळूया, तो म्हणजे आपला आहार. आयुर्वेदात एक खूप सुंदर वाक्य आहे, अन्न हेच औषध आहे. जर आपला आहारच योग्य असेल तर आपल्याला बाहेरच्या कोणत्याही औषधांची गरजच पडणार नाही. तर आतड्यांना मजबूत करण्यासाठी आहारात काय घ्यायचं? ज्वारी, नाचणी, बाजरीसारखी धान्य घ्या, ज्यात चिकटपणा कमी असतो. मुगाची डाळ पचायला अतिशय हलकी असते. भरपूर फायबरसाठी ताजी, त्या त्या ऋतूत मिळणारी फळं आणि भाज्या खा. यामुळे काय होतं, अन्न आतड्यांमध्ये चिकटत नाही आणि अगदी सहज पुढे सरकतं. आता एक गंमतशीर पण महत्त्वाची गोष्ट. आपल्या आतड्यांच्या पाईप्सना वंगणाची म्हणजे ल्युब्रिकेशनची गरज असते, जेणेकरून अन्न पुढे सरकायला मदत होईल. यासाठी चांगले फॅट्स आवश्यक आहेत. ज्यांना पित्ताचा त्रास नाही त्यांनी रोज एक दोन चमचे लाकडी घाण्याचं तेल कच्चं म्हणजे वरणावरून किंवा चटणीसोबत घ्यावं. आणि ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांच्यासाठी साजूक तूप हे सर्वोत्तम आहे.
आहारानंतर दुसरा महत्त्वाचा उपाय येतो तो म्हणजे हालचाल, म्हणजेच योग्य व्यायाम आणि योग्य सवयी. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपली आतडी जितकी लवचिक, आपलं पचन तितकंच सोपं आणि सुलभ.
पचन सुधारण्यासाठी एक अगदी सोपी सवय लावून घ्या. जेवण झालं की पाच ते दहा मिनिटं वज्रासनात बसा. त्यानंतर पंधरा मिनिटं थांबा आणि मग शंभर पावलं चाला, ज्याला आपण शतपावली म्हणतो. आणि हो, रोज सकाळी फक्त पाच मिनिटं पवनमुक्तासन करा. याने गॅसची समस्या कमी होते आणि आतड्यांची लवचिकता टिकून राहते.
आणि आता आपण आलोय तिसऱ्या आणि शेवटच्या उपायावर, आतड्यांची स्वच्छता. बघा, आपण जसं गाडी किंवा बाईक चांगली चालावी म्हणून तिचं वेळोवेळी सर्व्हिसिंग करतो ना, अगदी तसंच हे आपल्या आतड्यांचं सर्व्हिसिंग आहे.
आणि हे सर्व्हिसिंग कशाने होतं? तर एरंड तेलाने. ही एक जुनी, पारंपरिक पण अत्यंत प्रभावी पद्धत आहे. हे तेल आतड्यांमध्ये साचलेला जुना मळ आणि विषारी घटक बाहेर काढतं आणि स्निग्ध असल्यामुळे आतड्यांना छान वंगणसुद्धा देतं. हे साधारणपणे पंधरा ते तीस दिवसांतून एकदा करायचं आहे.
पण थांबा, याचं प्रमाण प्रत्येकासाठी वेगळं आहे. ते आपल्या कोठ्यावर अवलंबून आहे, म्हणजे आपल्या पोटाच्या नैसर्गिक प्रवृत्तीवर. ज्यांचा कोठा मऊ आहे, म्हणजे ज्यांना लवकर जुलाब होतात, त्यांनी दहा ते पंधरा मिली घ्यावं. मध्यम कोठा असेल तर वीस ते पंचवीस मिली आणि ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे, म्हणजे जड कोठा आहे, त्यांनी पंचवीस ते तीस मिली घ्यावं. हे तेल सुंठ टाकलेल्या गरम चहाबरोबर किंवा गरम पाण्याबरोबर घ्यायचं आहे.
वरचे तीन उपाय तर झालेच, पण रोजच्या पचनाला मदत करण्यासाठी माझ्याकडे एक जादुई घरगुती चूर्णाची रेसिपी आहे. हे बनवायला इतकं सोपं आहे, महिनाभर आरामात टिकतं आणि पोटाच्या जवळजवळ सगळ्या तक्रारींवर खूप छान काम करतं.
यासाठी फक्त चार सोपे जिन्नस लागतील, जे आपल्या सगळ्यांच्या स्वयंपाकघरात असतात: धणे, जिरे, बडीशेप आणि ओवा. हे चारही समान प्रमाणात घ्यायचे आणि त्यात चवीपुरतं सेंधव मीठ मिसळायचं. बस. बनवायची पद्धत तर त्याहून सोपी आहे. प्रत्येक घटक मंद आचेवर वेगवेगळा सुगंध येईपर्यंत हलकेच भाजून घ्या. मग ते थंड झाल्यावर मिक्सरमध्ये एकत्र करून तिची बारीक पावडर बनवा. शेवटी त्यात सेंधव मीठ मिसळा आणि एका काचेच्या हवाबंद बरणीत भरून ठेवा.
आता हे चूर्ण घ्यायचं कसं हे नीट समजून घ्या. जर भूक लागत नसेल किंवा पोटात गॅस होत असेल तर जेवणाच्या आधी अर्धा चमचा चूर्ण थोड्या आल्याच्या रसात मिसळून घ्या. आणि जर अपचन झालं असेल किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर जेवणानंतर अर्धा ते एक चमचा चूर्ण एक कप कोमट पाण्यात मिसळून प्या.
तर योग्य आहाराने आतड्यांना पोषण देणं, व्यायामाने त्यांना लवचिक ठेवणं आणि एरंड तेलाने वेळोवेळी त्यांची स्वच्छता करणं, हे आहेत निरोगी पचनाचे तीन सोपे आणि प्रभावी मार्ग. आता प्रश्न फक्त एकच आहे की आपल्या आरोग्यासाठी आपण आज ह्यापैकी कोणता एक छोटा बदल आपल्या आयुष्यात आणणार आहोत, यावर नक्की विचार करा.